नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. उपक्रमामुळे पाच हजार विद्यार्थ्यांना मिळणार पौष्टिक आहार, कंपन्यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक. पिंपरी प्रतिनिधी, दिनांक सप्टेंबर पंचवीस दोन हजार पंचवीस. गेब्र फिफर इंडिया प्राध्यापक ली या कंपनीने आपल्या सामाजिक उत्तरदायित्व सी एस आर उपक्रमांतर्गत इस्कॉनच्या अन्नामृत फाउंडेशन ला दोन अत्याधुनिक अन्न वितरण वाहने प्रदान केली आहेत. या वाहनांद्वारे पाच हजार गरजू विद्यार्थ्यांना दररोज पौष्टिक आणि गरमागरम आहार उपलब्ध होणार आहे. बधालवाडी, नवलाखउंब्रे, ता. मावळ येथे झालेल्या या उद्घाटन सोहळ्यात गेब्र फिफरचे उपाध्यक्ष डॉक्टर एडवर्ड कुलेनकॅम्प, व्यवस्थापकीय संचालक ज्ञानेश वांजळे, डॉक्टर थॉमस मासमॅन, मॅथियस ड्युफर, जॉर्ज हेम्स, बर्न रोलँड हेनरिच, स्टेफनी हस्किन, पॅट्रिक सिमेन आणि कास्टन केसर यांच्या हस्ते वाहनांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. अन्नामृत फाउंडेशनचे उपाध्यक्ष संजय टिक्कू, पुणे व्यवस्थापक संजय भोसले, निधी संकलन प्रमुख दीपक पाहवा यांनी या वाहनांच्या चाव्या स्वीकारल्या. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बधालवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील एकशे सत्तर विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचे वितरण करण्यात आले. या शैक्षणिक वर्षापासून कंपनीकडून एक हजार मुलांना शालेय पोषण आहार पुरवला जात आहे. कंपनीचे सामाजिक भान गेब्र फिफरचे उपाध्यक्ष डॉक्टर कुलेनकॅम्प म्हणाले, या अन्न वितरण वाहनांच्या माध्यमातून आम्ही पाच हजार लाभार्थ्यांना गरम, ताजे आणि पौष्टिक अन्न पोहोचवणार आहोत.
गेब्रुडर फायफर ही जर्मनीची कंपनी आहे. पहिल्यांदा आम्ही प्लांट पुण्यामध्ये चालू करतोय. उद्घाटन आहे. आमच्या कंपनीची गेली पंचवीस वर्ष दिल्लीमधून आम्ही हेडक्वार्टर्स आहे आणि मेन कंपनी इन जर्मनी. एकशे चौसष्ट वर्ष आमच्या कंपनीला पूर्ण झाली. हे युनिट टाकण्याचं कारण पंतप्रधान मोदींचं जे स्वप्न आहे की आत्मनिर्भर भारत, तर आम्ही जर्मनीमध्ये जे आता इम्पोर्ट करतो ते सगळं इथे असेंबल होणार आहे की this is a big step in achieving Atmanirbhar Bharat. So this is a very good beginning, and we have our chairman, vice chairman of the group from Germany. Our executive board members, they have come for inauguration. So it's a very nice occasion and we are doing some social activity before we start our plant nearby schools. इथे ज्या बदलवाडीमध्ये जी झेडपीची स्कूल आहे त्याला आम्ही लंच स्पॉन्सर करतोय. आज जे आपण पाहिला प्रस प्रसंग, दोन गाड्या आम्ही C S R under donate केलेल्या आहेत की ज्या इथे जवळजवळ चार हजार स्टुडंट्सना रोजच्या जेवणाचं लंच प्रोव्हाइड करणार. तर आम्हाला खूप आनंद होतो आहे, कारण का जर्मनीमध्ये सुद्धा असं सोशल कार्य they always encourage मी की काहीतरी आपण सोसायटीकरता करायला पाहिजे. आपण जे काही ते कमवतो त्यातला काही भाग सोसायटीकरता आपण दिला पाहिजे. That is always a guidance from Germany. So we are all very happy to do this activity आणि फ्युचरमध्ये सुद्धा आम्ही खूप काही करण्याचा आमचा मानस आहे. एकदा आमची फॅक्टरी व्यवस्थित चालू झाली, एकदा सुरू झाल्यावर आम्ही आणखी काही करण्याचा प्रयत्न करू. Thank you.
यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होईल. कंपनीचे एमडी ज्ञानेश वांजळे यांनीही या उपक्रमाचा भाग झाल्याचा आनंद व्यक्त करत, आमची जबाबदारी केवळ व्यवसायापुरती मर्यादित नसून समाजाचे देणे देण्याचा हा एक प्रयत्न आहे, असे सांगितले. अन्नामृत फाउंडेशनचे संजय टिक्कू म्हणाले की, गेब्र फिफरच्या पाठिंब्यामुळे आम्हाला अधिक गरजू मुलांपर्यंत पोहोचता येईल आणि प्रायोजित माध्यान्ह भोजनाचा त्यांच्या आरोग्य व विकासावर दीर्घकाळ सकारात्मक परिणाम होईल. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.